कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त परळीमध्ये भावी मुख्यमंत्र्याचे बॅनर लागले आहे. या बॅनरने सर्वत्र राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. सदर बॅनर आज सोमवार दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 2 वाजल्यापासून लावण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या समर्थकाकडून परळीसह बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणाऱ्या बॅनरवर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला आहे. ओबीसी समाजातील भटक्या विमुक्त जातीतील समर्थकांकडून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याकडे पुन्हा एकदा ओबीसी नेतृत्व म्हणून पाहिलं जात आहे. त्यातूनच धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी आज बीडमध्ये तसेच परळीमध्ये विविध ठिकाणी बॅनर लावत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मात्र भावी मुख्यमंत्री असे बॅनर लागल्याने हा विषय चर्चेचा विषय ठरत आहे. अशा बॅनरमुळे पुन्हा राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आले आहे.